मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माझ्या पाठीमागं जे शेत दिसतं हे हरभऱ्याचं शेत आहे. टोकन यंत्राच्या सहाय्याने दोन दाण्याची सेटिंग करून एका एकरात 46 ते 47 किलो बी या ठिकाणी पडलेलं आहे आणि पेरणी केल्याच्या नंतर याला कोणत्याही प्रकारचं खत त्या ठिकाणी टाकलेले नाही. हे बिना खताचं हरभरा आता लोक अशी कंडिशन आहे. मित्रांनो, शेतकरी नेहमी चुका करत असतो. हरभरा हा कमी पाण्याचं पीक असून हरभऱ्याला पाणी शक्यतो कमीच पाहिजेत आणि त्या ठिकाणी शेतकरी हरभऱ्याची लागवड केल्याच्या नंतर त्या ठिकाणी शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची खतं, रासायनिक खतं त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात टाकत असतात आणि नंतर ते खतं टाकल्याच्या नंतर हरभराला कमी पाणी असल्यामुळं ते खत आग असल्यामुळे हरभरा हा बुरशीजन्य रोग सर्वात जास्त त्या रोगास हरभरा बळी पडत असतो. परंतु हरभरा हा कमी पाण्याचं पीक असून हरभऱ्याला खताची तर आवश्यकता राहतच नाही आणि खत जास्त प्रमाणात टाकल्याच्या नंतर बुरशीचं प्रमाण, मर रोग, पिवळं होणे असे लक्षणं हरभऱ्यात दिसून येतात. परंतु या ठिकाणी लागवड केल्याच्या नंतर आम्ही 22 ते 23 दिवसांनी याची खुडणी केली. खुडणी केल्याच्या नंतर याला पॉवर मॅक्स म्हणून शेतकरी हे मिरचीसाठी सर्वात जास्त उपयोग करत असतात ह्युमिक ॲसिडचं पॉवर मॅक्स म्हणून. आणि याची ड्रिचिंग केली एकरी अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम प्रमाणात ड्रिचिंग केल्याच्या नंतर त्याला पुन्हा पाणी सोडलं. पाणी सोडल्याच्या नंतर आता फुटवे ते व्यवस्थित लागले आहेत आणि आता पुन्हा एकदा याला 19-19ची ड्रिचिंग करायची आहेत. 19-19ची ड्रिचिंग केल्याच्या नंतर याला पुन्हा एकदा फुलाच्या अवस्थेत, म्हणजे ज्यावेळेस फुलं लागाची अवस्था असती त्यावेळेस 12-61 आणि एक मॅक्रोन्यूटन म्हणून अशी एक ड्रिचिंग करणार आहोत. तरी मित्रांनो, हरभऱ्याला सर्वात कमी पाण्याचं पीक मानलं जातं आणि कमी पाण्याचं पीक मानल्यानंतर त्याला वरून रासायनिक खत हे टाकण्याचं चुकीचं ठरलं जातं, कारण की रासायनिक खतामध्ये भरपूर प्रमाणात आग असते. भरपूर प्रमाणामध्ये तिथे पाणी आपलं हरभऱ्याला पाणी कमी देतो म्हणून त्याची ना ते जमिनीत लागतं ना ते झाडाला लागतं. तिची दुष्परिणाम हे हरभऱ्याच्या पिकाला दिसून येतात. तरी मित्रांनो, शेतकऱ्याचा उत्पन्न हे शेतकऱ्याच्या खर्चावर अवलंबून असतं. शेतकरी जिथलं खर्च त्या ठिकाणी मालावर उत्पन्नावर कमी करेल तिथलं त्याचं उत्पन्नामध्ये वाढ होण्याची संभवता असते. आपण जर का नेहमी जास्तीत जास्त खताचा वापर, जास्तीत जास्त रासायनिक औषधाचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने जास्तीत जास्त प्रमाणात केला तर आपलं आर्थिक बजेट हे सर्वात अधिक त्या मालावर अवलंबून राहील आणि खर्च जास्त झाल्यामुळं आपल्याला जो मुनाफा राहील, नफा राहील, ते शेवटी नंतर त्याचं गणित ताळमेळ बसणार नाही.